ऐकलेले आहेत. त्यांचे व्यक्तिमत्व काय आहे आणि त्या परिवारातील निकट संबंध असलेले गुरुजी रटकलकर गुरुजी विशालपूर्वक तुम्हाला मार्गदर्शन केलेले आहे. त्याप्रमाणे आज ऐकत असताना रवी केडिले जे बोलले, वस्तू हरवलेले व्यक्तीलाच माहिती राहते ते काही दुःख असते आणि व्यक्ती हरवलेले व्यक्तीला माहिती असते त्यांचे काही दुःख असते. आणि हे जाणीव दोन शब्दामध्ये सोमनाथ केडिले यांनी बोलत असताना सुद्धा आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी डोळं नम झालेले आहेत. तर 2-3 वेळ माताजीच्या सानिध्यात सत्संग करण्याचा योग मला आला होता. मी घरी आलो होतो गावी. आम्ही ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी अनेक भक्त परिवार येतात, घेरतात. सुख कोणी सांगून घेत नाही. तमलूरच्या महाराज म्हणजे तकलीफ दूर करणारा महाराज म्हणून एक धोरण झाले, म्हणून त्या ठिकाणी येऊन घेरतात, अनेक अडचणी मला विचारतात. आणि माताजी एक बाजूला बसले होते. मी विचारलं, माय तुमचं काय विचारायचंय? मला दोनच गोष्ट बोलले. आज एवढा शिवाचार्य एकत्रित येण्याचं एकमेव कारण आहे ते शुद्ध पवित्र आत्मा होते म्हणून या ठिकाणी आम्ही जमलेले आहोत. तर दोनच गोष्टीमध्ये मी ओळखलो. माय काय सांगायचंय का तुम्हाला? आप्पा, सुख आणि दुःख थालीत बसल्यानंतर त्याला खाली करणं आमचं काम आहे, विचारायचं बिलकुल काहीच गरज नाही म्हटले. किती उदात्त विचार आहे. आम्ही दुःख भोगत असताना आपण तळमळ असतो, आपल्याला काहीतरी माऊलीचा सहारा घ्यावा म्हणून. आणि त्यांनी म्हटलं दोनच शब्दामध्ये, खाली करणं थाली आमचं काम आहे, मला काहीच विचारायचं नाही. आणि हे विचारधारा ऐकल्यानंतर अण्ण बसवण्णाचा आठवण मला तत्क्षणी थोडा आला होता. अण्ण बसवण्णा बरेचसे ठिकाणी फिरत होते सरांसारखं, एक ठिकाणी बी राहत नव्हते ते, घडी घडी कूडल संगमाला जात होते. तर एक वेळ गडबडमध्ये गंगांबिका नीलांबिकांना विचारले, मला कूडल संगमाला जायचं आहे. त्यावेळे पत्नी म्हणतात, ಅಲ್ಲಿರುವ ಸಂಘ ಇಲ್ಲಿಲ್ಲವೇ. किती भारीचा शब्द आहे. ज्या ठिकाणी तू संगमासाठी तुम्ही निघालात ते संगन बसवा या ठिकाणी नाही का, कशाला जाणार आहे म्हणून असं आवर्जून ते बोलले. त्याप्रमाणे सर बरेचसे ठिकाणी हिंडत राहतात, परंतु कधीही अपेक्षा केला नाही तुमच्यासोबत मला यायचं आहे. तर हे कारण म्हणजे हे अनुभवी, कारण तिकडेही गुरुचा सानिध्य प्राप्त झालेले माता. वडगावला गेलो होतो मी, त्या ठिकाणी भेटलो त्यांना. तर तुम्ही गेला तर त्या ठिकाणी माताजी बोलले नाही माझा माहेरला जाऊन या म्हणून, धोंडे सर बोलले आमच्या सासरवडीला जाऊन या म्हणून. एवढं आपुलकी त्यांना होतं. तर त्या ठिकाणी बघण्याचं म्हणजे त्या ठिकाणी या ठिकाणी तर अनेक शिवाचार्यांचा त्यांना सानिध्य लाभले, परंतु त्या ठिकाणी सुद्धा गुरुमाऊलीच्या सानिध्यात लेकरू वाढलेले होतं. म्हणून ते संस्कार घेऊन या सरण धोंडे परिवारांचा संस्कार देण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या उपस्थिती लाभल्यामुळं आज एवढा शिवाचार्य, एवढा महान संघटना तर या ठिकाणी आम्ही उपस्थित झालोत. यांच्या प्रेमापोटी आणि यांच्या भावनेच्या पोटी या ठिकाणी आमचं या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. वेळाच्या अभाव तर परवा परवा माझ्या लक्षात आलं, सर म्हटले काही करा या ठिकाणी कार्यक्रमाला तुम्हाला यावंच लागते. तुम्ही बोललं तर येत नव्हतं, परंतु माताजीचा आठवण मला या ठिकाणी घेऊन आलेले आहे म्हणून म्हटलं.